नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live. हा व्हिडिओ नक्की आपण पहा, कारण यामध्ये एक मोठा संदेश मी आपल्याला देतोय. आज बीड जिल्ह्यामध्ये एक मोठी बातमी गाजते. एका प्रख्यात डॉक्टरच्या एका मुलानं, जोही डॉक्टरच बनायला निघाला होता, जो जो सातशे वीसपैकी सातशे दहा गुण ज्या मुलानं मिळवले होते, अशा मुलानं आत्महत्या केली आहे आणि यामुळं या परिसरामध्ये मोठी चर्चा सुरू आहे. या मुलानं आत्महत्या का करावी? खरं तर या मुलाचं एक घरची स्थिती जी आहे ती भरभक्कम आहे. या मुलानं मार्क्स मिळवले ते अगदी ऐतिहासिक आहेत. जवळजवळ सातशे वीसपैकी सातशे दहा गुण मिळून त्यांना एम बी बी एसला प्रवेश मिळवला होता आणि त्याचं सगळं काही व्यवस्थित चालूही होतं. अशा वेळी या मुलांच्या मनामध्ये अशा प्रकारची एक विचारधारणा काय यावी, तर याला आम्ही सर्व जबाबदार आहोत. कारण आम्ही मुलांना त्यांच्या आवडीनुसार क्षेत्राला जाण्याची किंवा त्यांना निवडून देण्याची कधी संधीच दिली नाही. एक तर जन्मलेलं मूल आज आपण बघताय जवळजवळ दुसऱ्या तिसऱ्या वर्षीच नैसर्गिक नियमापासून वंचित होऊन मानवी नियमामध्ये त्याला गुंतावं लागतं. आणि या मानवी नियमाचा काय, मग तेच अगदी दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून त्याला कुठल्या तरी एखाद्या अंगणवाडी बालवाडीमध्ये ढकललं जातं. त्याला कुठला खेळ नाही, त्याला कुठलं नाचणं बागडणं किंवा जो आनंद घ्यायचा निसर्गाचा तो कुठलाही घेऊ घेतला जाऊ शकत नाही. खरं तर आम्हाला आठवतं आहे आमचं बालपण, आम्ही पहिलीला जाईपर्यंत आम्हाला काहीच माहीत नव्हतं या जगात काय शाळा असते हे आम्हाला पहिलीच्या नंतर कळली. अशा या पिढ्या होत्या. आणि आज स्पर्धेच्या नावाखाली आम्ही चक्क या मुलांचं सगळं बालपण हरवून घेतलेलं आहे. इतकंच नाही, त्यापुढेही जाऊन सांगतो, त्यापुढं या मुलांना कधी नैसर्गिक आनंद मिळूच दिला नाही. चक्क दुसऱ्या किंवा बालवाडीपासून किंवा दुसऱ्या वयाच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून सुरू झालेला शैक्षणिक प्रवास या मुलांना इतका काही मानसिक दडपणात घेऊन जातो की त्यांना त्यापासून दूर होण्याची संधीच नाही आहे. पुढं प्रत्येक शाळा, शाळेच्या नंतरचा वेळ पूर्णपणे त्यांचा क्लासेसमध्ये जातोय. आज त्यांना खेळ नावाची गोष्टच नाही आहे. टी व्ही अनेकांनी बंद करून ठेवलेली आहेत, ठीक आहे, काही हरकत नाही, हा टी व्हीचा अतिरेक नको हे मान्य आहे, परंतु त्यांना जगाबद्दलची माहिती नाही आहे. कारण टी व्हीमध्ये केवळ काही मनोरंजनच आहे असं काही नाही, त्यांचा त्यांना समाज आणि बाकी गोष्टींचा अभ्यास किंवा देशाबद्दलच्या अनेक गोष्टीसुद्धा बातम्या असतील किंवा इतर माध्यमातून मिळू शकतात, परंतु ते काही पाहू दिलं जात नाही. अर्थात अगदी रेसच्या घोड्याप्रमाणे त्यांना पुढं पळायला लावलं जातं आणि मग या मुलांना समाज नावाची गोष्ट कधी कळलेली नसते.
समाज काय असतो हे कळतच नाही. फक्त त्यांना एकच माहिती आहे, आपल्या आईवडिलांनी फक्त मला गुणपत्रकावरचे मार्क्स घेण्यासाठी आणि जणू काही एखादी पैसे मिळवणारी मशीन बनवण्यासाठी तयार केलं आहे, एवढंच त्यांच्या मनावर छाप पडलेली असते. आणि मग ते पळत राहतात, धावत राहतात. आणि कोणी I P S बनतं, कोणी I A S बनतं, कदाचित त्यांची बौद्धिक क्षमता असते बी, परंतु दुर्दैव असं आहे, कदाचित आपण सर्वांनी पाहिलं असेल, अगदी I A S, I P S आणि यापेक्षाही मोठ्या डॉक्टर किंवा इंजिनियर अशा लोकांनी आता सुसाईड करायला सुरुवात केली. हा संदेश खूप वाईट आहे. हे का घडतं हा समाज नंतर विचार करतो, असं का झालं असेल, का झालं असेल असं. मध्ये सोलापूरच्या प्रख्यात डॉक्टरने आत्महत्या केली. असं डॉक्टर की ज्याच्या हातामध्ये मेंदू जणू काही इतका अभ्यास होता त्यांचा की ते या क्षेत्रामध्ये प्रचंड असे निष्णात डॉक्टर होते, परंतु अखेर त्यांनी गेल्यानंतर समाज त्यांचा विचार करू लागला. अनेक घटना घडलेल्या आहेत. अनेक भैय्यू महाराजासारखे संत आहेत जे या ठिकाणी त्यांनाही जीव गमवावा लागला अगदी याच वैचारिक याच्यामध्ये. तर हे का घडतं? यामुळं घडतंय की आम्ही त्यांना त्यांच्या आयुष्याला आवश्यक अशा गोष्टींचं स्वातंत्र्य कधी देत नाही. आणि त्यामुळं, कारण मानव सोडला तर बाकी प्राणी आपलं नैसर्गिक जीवन जगतात, निसर्ग नियमात जगतात आणि ते खरं जीवन आहे, ते खरं जीवन आहे. मानवी जीवनामध्ये आम्ही केलेले नियम, संस्कार किंवा हे सगळं ठीक आहे, अत्यावश्यक गोष्टी आहेत गरजेच्या, पण त्या इतक्या लादल्यात की त्यामुळं एक नैसर्गिक जीवन असतं, आनंद असतो, तो सगळा संपून गेलेला आहे. आणि म्हणून कदाचित आज आपल्याला समाजामध्ये अशा अप्रिय घटना घडताना अधूनमधून दिसत आहे. कारण आम्ही मुलांनासुद्धा इतकं ओझं टाकलं आहे. अनेक मुलं दहावी बारावीच्या नंतरसुद्धा आत्महत्या केल्याची अनेक उदाहरणं आमच्याकडे वेळोवेळी आलेले आहेत, परंतु त्याच्यावर विचार न करता आम्ही तसं डोळे झाकून पुढे चाललेलो आहोत. कारण आम्ही त्याला कधीच विचारात घ्यायची गरज वाटली नाही. आम्ही फक्त एकच केलेलं आहे, सगळे धावतायत, मलाही धावायचं आहे. आणि इतकंच नाही तर मी समाजाचा विषय आपल्याला एका व्हिडिओमध्ये सांगितला की लातूरसारख्या ठिकाणी पालक जातात, अगदी चक्क कुटुंब त्यांचे विस विस्कळीत झालेले आहेत, पूर्णपणे कुटुंब विस्कळीत, मात्र त्याची काहीच चिंता कोणाला नाही. आपण काय कमवण्यासाठी काय गमवतो याचा विचार प्रत्येकानं केला पाहिजे, मात्र तो विचार आत्ता करताना कोणीच दिसत नाही. आणि हा विचार आता होणं गरजेचं आहे. पालकांनी लक्षात ठेवावं, एक चांगला क्लार्क, एक चांगला इतर क्षेत्रातील व्यक्ती, अधिकारी, एक वकील, एक इतर क्षेत्रात ज्या ज्या गरजा आहेत समाजाच्या त्या क्षेत्रात माझा मुलगा जावा अशी अपेक्षा आता तुम्ही का धरू शकत नाहीत? कदाचित त्या ठिकाणी तो इकडच्यापेक्षा चांगलं काम करू शकेल. कारण आता आपण बघितलं असेल, आज डॉक्टर बनवता बनवता अगदी फॉरेनमध्ये तितकेच डॉक्टर बनले, सगळे डॉक्टर डॉक्टर ज्यांची क्षमता नाही, ज्यांनी ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी पैशाच्या साह्याने डॉक्टर केले. फक्त ईर्ष्या, माझा मुलगा डॉक्टर बनला पाहिजे एकच समाजामध्ये, कारण स्पर्धा त्याच्यासाठी खूप किमती. आणि आज अशी अवस्था आली आहे की किराणा दुकानं पडावीत असे डॉक्टरांचे क्लिनिक आता ओपन व्हायला सुरुवात झाली. म्हणजे हे आम्ही अतिरेक केला. गरज आहे समाजाला, चांगल्या डॉक्टरची गरज आहे, याच्यात कुठलंही दुमत नाही आहे. मात्र बळजबरीनं किंवा इतर क्षेत्रातून ही मुलं करणार आहेत का? शेवटी त्यांना आपल्या आयुष्यात उभा राहण्यासाठी काहीतरी करावं लागेल, नाही इलाज का असत नाही. मात्र ते समाधानी कधीच असणार नाहीत, कारण कदाचित त्यांच्या आवडीच्या विरोधात त्यांना निर्णय घ्यायला समाजानं आणि कुटुंबानं भाग पाडलं होतं. त्यामुळं त्यांना आता त्यांचं आयुष्य असंच जगायचं आहे जसं त्यांच्या जीवनाला शक्य असेल. त्यामध्ये ही खूप असमाधान असलं तरी त्यांना ते सहन करत पुढं जायचं आहे. अशी वेळ आपल्या मुलावर पालकाने आणू नये, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षा. धन्यवाद. आजच्यासाठी एवढंच.